आपल्या बरोबर जोडलेले आहेत आर टी I कार्यकर्ता मनोहर जरियारजी. तर मुख्यमंत्रीच्या ठाणे शहरात एकंदरीत पत्त्यांचा क्लब घडायला चालू आहे असा त्यांचा आरोप आहे आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. मी जे काही बोलेल खरं बोलेल, तर या या खरासहित आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. मनोहरजी, आपलं स्वागत आहे prabhavshali news मध्ये. आपण आरोप केलेले आहेत एकंदरीत जे पत्त्यांचे क्लब मुख्यमंत्र्यांच्या ठाणे शहरात सध्या चाललेले जोरात असाही आपला आरोप आहे. काय सांगाल एकंदरीत?
नमस्कार, मी Manohar Jariyal, R T I कार्य कार्यकर्ता तसेच सामाजिक कार्यकर्ता आहे. समाजात चालणाऱ्या विघातक कार्यावर वेळोवेळी आवाज उठून प्रशासनाला जाग आणण्याचं काम मी वेळोवेळी करत असतो. ठाणे शहर हे सुसंस्कृत तसेच ऐतिहासिक असे शहर आहे. आता त्या शहरामध्ये पत्त्यांच्या क्लबच्या आड करोडो रुपयाचा जुगार अड्डा सुरू आहे, तेही माननीय आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या ठाणे शहरामध्ये. आता पत्त्यांच्या क्लब संदर्भामध्ये जर आपण नियम आधी पाहण्याचा प्रयत्न केला तर समजा पुणे आहे, मुंबई आहे, ठाणे आहे, कल्याण आहे, पनवेल आहे, या ठिकाणी जर तुम्हाला पत्त्यांचे क्लब नियमानुसार चालवायचे तर त्यासाठी माननीय पोलीस आयुक्त त्या त्या विभागाचे, त्या त्या शहराचे यांच्या त्या त्यांच्या विभागाच्या माध्यमातून एक परवाना येतो, कार्ड रूम पत्त्यांच्या क्लबचा, मनोरंजनासाठी. तिथे फक्त मनोरंजन करायचं आहे तुम्हाला, कुठलाही जुगार नाही, कुठलाही देणे घेण्याचा व्यवहार नाही. त्याची फी तीन ते चार लाख रुपये वर्षाला संबंधित चालवणाऱ्याला भरायची आहे. आता होतंय काय, हे पत्त्यांच्या क्लबला ठाणे शहरात एकाही क्लबला माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी परवानगी दिलेली नाही. आर टी आयमधून आपण हे मागणी मागून घेतलं होतं. त्यानंतर आपण तक्रारी टाकली, तक्रारीमध्ये नमूद केलं की मी स्वतः तिथे जाऊन खेळून आलो आणि ते शूट केलं. तिथे पत्त्यांच्या जुगाराचा फार मोठा स्कॅन्डल चालतो. ठाणे, नवी मुंबई, गुजरात, अहमदाबाद शहराच्या राज्याच्या विविध शहरातून तिथे व्यावसायिक, श्रीमंत लोक, मध्यमवर्गीय तिथे हा जुगार खेळायला येतात. अनेकांची घरं उद्ध्वस्त झाली, अनेकांनी आत्महत्या केली. आता परवाना न घेतल्याने काय होतं, पोलिसांकडे पोलिसांकडे आपण मागणी केली की आपण याच्यावर कारवाई करावी. आता ठाणे नगर पोलीस स्टेशनमध्ये एकूण तीन आहेत. पूर्वी सहा ते सात होते, आता तीनच सुरू आहे. अनंत मित्रमंडळ, एकविरा मित्रमंडळ, साई मोरेश्वर मित्रमंडळ, welcome मित्रमंडळ. Welcome बंद आहे.
आता ह्यांना माननीय पोलीस आयुक्तांनी कुठलीही परवानगी दिलेली नाही. तक्रार केली जाते, तक्रारीवर उत्तर देताना पोलिसांकडून मला असं पत्र दिलं जातं की आम्ही तिथे गेलो होतो, परंतु तिथे आम्हाला कुठलाही जुगार आढळून आला नाही, तिथं रम्मी खेळत होते, मनोरंजन होता. मानलं, मी जातो तेव्हा तिथे जुगार सुरू असतो, मी स्वतः खेळून येतो, पोलीस जातात तेव्हा तिथे त्यांना फक्त रम्मी आढळून येते. परंतु अशा प्रकारची रम्मी चालवण्यासाठी आपल्याला परवाना घ्यायचा आहे. अशा प्रकारचा तो परवाना आहे जो तुम्हाला घ्यायचा आहे. तो परवाना दिला आहे त्यांनी की तुम्ही इथे कार्ड रूम पत्त्यांचा क्लब चालवू शकता, त्याची त्याचं हे लायसन्स आहे, ज्याची फी तीन ते चार लाख रुपये. आता इथे जेवढेही चालतात, ठाणेनगर पोलीस स्टेशन म्हणा, तुमचं वागळे इस्टेट पोलीस स्टेशनमध्ये, नौपाडा पोलीस स्टेशन आणि कोपरी पोलीस स्टेशन. आता नौपाड्यामध्ये, ठाणेनगरमध्ये हे तीन झाले. अत्यंत महत्त्वाचा आणि मी असं मानेन की महाराष्ट्रातला सर्वात मोठा जर क्लब उलाढालीचा असेल तर तो आहे वागळे इस्टेट पोलीस स्टेशनच्या हद्दीतला केशव चॅरिटेबल ट्रस्ट. आता केशव चॅरिटेबल ट्रस्टवर जर आपण पाहिलं तर त्यांच्या पोलिसांच्या म्हणण्यानुसार तिथे फक्त रमी चालते, पण पोलिसांनी त्याच्यावर एफ आय आर दाखल केला आहे. महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा अठराशे सत्याऐंशी कलम चार व पाच प्रमाणे इथे जुगारवरती एफ आय आर दाखल आहे. असे प्रत्येक क्लबवरती एफ आय आर दाखल आहेत. पोलिसांचं म्हणणं आहे की आम्ही जातो तेव्हा तिथे रम्मी सुरू असते, मी जातो तेव्हा तिथे जुगार चालू असतो, आणि मग परत पोलीसच एफ आय आर दाखल करतात. आता कोण खरा आणि कोण खोटा हे सुज्ञ जनता समजण्या इतपत सुज्ञ आहे. आता ही कारवाई होत नाही म्हणून मी काय केलं, माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे जनहित याचिका दाखल केली. जनहित याचिके माझी एक्सेप्ट झाली. जनहित याचिकेवरती माननीय न्यायाधीशांनी ठाणेनगर पोलीस स्टेशनला ॲफिडेव्हिट फाईल करायला सांगितलं की तुमचं काय म्हणणं आहे शपथावर सांगा. अत्यंत आश्चर्यकारक असं ते ॲफिडेव्हिट आहे. त्याच्यामध्ये त्यांनी क्लिअर कट म्हटलंय की तिथे जुगार चालतो आणि आम्ही वेळोवेळी एफ आय आर दाखल केलेत आणि आम्ही धर्मादाय आयुक्तांना सुद्धा पत्र दिलंय की त्यांनी त्यांना दिलेले जे प्रमाणपत्र आहे ते रद्द करावे. आता होतंय काय की एक हे संस्था बनवतात. संस्थेच्या नावाखाली हे धर्मादाय आयुक्तांकडून, ठाणे धर्मादाय आयुक्तांकडून प्रमाणपत्र घेतात आणि त्या प्रमाणपत्राच्या खाली हा जुगार चालतो. आता प्रमाणपत्रामध्ये एक जी आर आहे, त्या जी आरमध्ये स्पष्ट नमूद आहे, तो धर्मादाय आयुक्तांचा जी आर आहे की जिथे प्रमाणपत्र दिलं जातं तिथे पत्ते खेळणे, प्रलोभन दाखवणे, बक्षीस लावणे अशा प्रकारचे जे प्रकार सुरू सुरू असतात तिथे नोटीस देऊन, समज देऊन त्यांच्यावर कारवाई करावी, त्यांचं प्रमाणपत्र रद्द करावं. आपण अनेक वेळा धर्मादाय आयुक्तांनाही तक्रार दिली आहे, परंतु का कारवाई होत नाही हे समजण्यापलीकडे आहे. आता मी एकनाथ माननीय एकनाथ शिंदे जे आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या ठाणे शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात जुगाराचं साम्राज्य पसरलं आहे आणि पोलीस प्रशासन ठम्म बसलंय, कुठलीही कारवाई करत नाही. मी माननीय मुख्यमंत्र्यांना ठाणेकर वासियांकडून आवाहन करतो की हे सगळे जे क्लब सुरू आहेत त्यांनी पोलिसांना आदेश देऊन तातडीने बंद करावे, अन्यथा एक आंदोलन शांततेचं ठाणेकर वासियांच्या मार्फत मी करणार आहे आणि ठाणे स्टेशनजवळ हे आंदोलन होईल, सयांचं कॅम्पेनिंग चालवलं जाईल. ठाणेकरांच्या मनामध्ये काय आहे हे समजणं आमच्या मुख्यमंत्र्यांना फार गरजेचं आहे आणि मी परत एकदा मुख्यमंत्र्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो की त्यांनी हे जुगार अड्डे तातडीने बंद करावे.
एकंदरीत जरियारजी, आपण व्हिडिओ दाखवले आम्हाला दाखवलेला होता, तो व्हिडिओ आमच्या प्रेक्षकांनाही दाखवा, कारण की आपण तिथे गेलेला होता, तिथे काय झालं?
नाही, मी स्वतः तिथे जाऊन पैसे देऊन खेळून आलो, कारण मला जनतेला दाखवणं फार गरजेचं होतं की तिथे काय सुरू आहे. मी स्वतः पैसे दिले, मी खेळलो, हारजीत झाली तो भाग वेगळा झाला. आपण हे पोलिसांनाही त्यावेळेला दिलं होतं, परंतु ठीक आहे, पोलीस आपल्या पद्धतीने कारवाई करतायत, त्यांना जेव्हा योग्य वाटेल तेव्हा ते सगळं बंद करतील.
एकंदरीत आपल्याला असं का वाटलं आणि ह्या आपण आर टी आयच्या माध्यमातून माहिती मागून घेतली आणि ठाणे शहराच्या माध्यम ठाणे शहरामध्ये जे काही गोष्टी चाललेल्या आहेत तर त्याची जी डिटेल आहे तुम्ही जाणून घेण्यासाठी आर टी आयच्या माध्यमातून हे पत्रव्यवहार केलेले आहे. तर या संपूर्ण ह्या गोष्टीच्या पाठीमागे आपला उद्देश काय?
बघा, मी एक समाजात काम करणारा आर टी आय कार्यकर्ता आहे, समाजसेवक आहे. मी अनेक मोठे मोठे भ्रष्टाचार उघडलेत, महानगरपालिका असो, एक्साईज डिपार्टमेंट असो, आणि त्याचे पुरावे देऊन मी उघडलेत. मी महाराष्ट्र शासनाचा दोनशे कोटीचा भ्रष्टाचार झाला होता वसंतराव नाईक विमुक्ताती भटक्या जमाती विकास महामंडळामध्ये, त्याची मी पी I L file केली आहे. समाजात चालणाऱ्या या अशा विघातक कार्यावर मी निडरपणे आवाज उचलत असतो वेळोवेळी आणि मला असं वाटतं की कुणीतरी समाजातल्या एका व्यक्तीने या सर्व गोष्टींसाठी पुढे येणं आवश्यक आहे.
एकीकडे घरं उद्ध्वस्त होत आहेत, अशा गोष्टीमुळे अनेक लोक तिकडे जाऊन अशा गोष्टी करतात, पण ह्याच्यावर आळा बसणं ही मोठ गरजेचं आहे. अनेक जण प्रयत्न करत असतात की आपल्या परिसरामधल्या अशा काही गोष्टी आहेत जे आपल्यासारखे समाजसेवक असो, आर टी आय कार्यकर्ता असो, उजागर करतात, समोर आणतात, पण बदलाव कुठे होताना दिसत नाही. ते सराट चालत असतात असंही लोकांचं म्हणणं आहे आणि काही करत नाही, बघूनही डोळे बंद करून जावं लागतं, कारण की कुठेही दाद ऐकण्यात येत नाही असंही जन लोकांचं म्हणणं आहे. आणि आपल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून अनेकदा असे प्रयत्न केले जातात, पण ते कुठेतरी यशस्वी होतात, कुठेतरी यशस्वी होत नाही. पण ह्या सर्व गोष्टीला कुठेतरी आळा बसणं गरजेचं आहे आणि ह्याचा कुठेतरी तोडगा निघणं गरजेचं. तर आता महाराष्ट्राला लाभलेले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या कारकिर्दीला बघून लोक कुठेतरी प्रभावित आहेत आणि त्यांचं कामही खूप सुंदर आणि खूप छान चालू आहे आणि ते डिसिजनही खूप तडकेफडके घेत आहेत. तर काय वाटतं तुम्हाला?
बिलकुल बिलकुल. मी माननीय मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती करतो, मी त्यांचा चाहता आहे, मी कुठल्या पक्षाचा नाही, परंतु त्यांनी जे समाजात जे आपलं कर्तृत्व दाखवलं सुरुवातीपासून आणि ते एवढ्या मोठ्या पदावर पोचले, आमच्यासारख्या लोकांचा त्यांना सलाम आहे. आणि त्यांना मी विनंती करतो की ठाणे शहर अशा गोष्टींपासून साफ झालं पाहिजे आणि ते करतील, मला खात्री आहे.
जनतेला काय आव्हान कराल?
नाही, मी तर आंदोलन करणार, मी त्या आंदोलनावर ठाम आहे आणि मला या सगळ्या गोष्टीपासून रोखणं फार कठीण आहे. मी करणार म्हणजे करणार, मी आंदोलन करणार. जर पोलिसांनी कारवाई केली नाही तर मी आंदोलन करणार आणि माननीय मुख्यमंत्र्यांना, शिंदे साहेबांना याची दखल घ्यावी लागेल.
खूप खूप धन्यवाद दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघितलं जरियारजी आपल्या बरोबर होतं आणि थेट त्यांनी सर्व माहिती आर टी आयच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तर नक्कीच आपल्याला काय वाटतंय कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा prabhavshali news. ओके कर दो ना बच्चे, वो बाजू का भी आता है.